दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी राहुरी पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. दाखल गुन्ह्याबाबत गोपनीय बातमीदाराने सांकेतिक स्वरूपात शेजारच्या बंटी बबलीने चोरी केलेली आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक यांना खबऱ्याकडून मिळाल्याने सदर गोपनीय माहितीच्या आधारे तर्क काढून संशयित इम्रान निसार शेख वय तीस वर्ष याची पत्नी आयशा कासम शेख वय एकतीस वर्ष राहणार यावल तालुका यावल जिल्हा जळगाव हल्ली राहणार मुलन माथा तालुका राहुरी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपासात कसून चौकशी केली असता सदर आरोपींनी नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यांना चार बारा दोन हजार चोवीस रोजी अटक करून माननीय हुजूर न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना चार दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली. सदर पोलीस कस्टडी मिळण्यामागे सरकारी अभियोक्ता श्री रवींद्र गागरे यांनी सरकारच्या बाजूने मांडली. चोरी गेलेले चौसष्ट हजार रुपये किमतीचे सोने, चांदीचे दागिने असेच मुद्देमाल राहुरी व यावल जिल्हा जळगाव या ठिकाणांवरून हस्तगत करण्यात आलेले आहे. आज रोजी त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड संपल्याने मॅजिस्ट्रियल कस्टडी रिमांडमध्ये सदर आरोपींना घेण्यात आलेले असून नमूद गुन्ह्याचा तपास सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय श्री वैभव कलुबर्मे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर, श्री डॉक्टर बसवराव शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर श्रीरामपूर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक फौजदार Tulshidas Gite, police head constable Sandeep Thagane, Vijay Navale, police constable Jaydeep Bade, Nadeem Shaikh, महिला पोलीस कॉन्स्टेबल वृषाली कुसळकर, नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन जिल्हा अहमदनगर यांनी केलेली आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.